नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dipali Suryavanshi तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक अतिशय सुंदर गोष्ट, बुड बुड घागरी. ही गोष्ट मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा वाचनाची आवड लागेल आणि तुमचा वाचनाचा सराव होईल. चला तर मग या गोष्टीला सुरुवात करूया. एक होता वानर, एक होता उंदीर आणि एक होती मांजर. त्यांची होती मैत्री. एकदा त्यांना वाटले की आपण खीर खावी. मग त्यांनी खीर करायचे ठरवले. मांजर म्हणाली, मी आणते दूध. वानर म्हणाला, मी आणतो पातेले. उंदीर म्हणाला, मी आणतो गवले आणि गूळ. मग सगळ्यांनी मिळून खीर तयार केली आणि निवत ठेवली. वानर म्हणाला, खीर निवेपर्यंत चला आपण थोडे फिरून येऊ आणि मग खीर खाऊ. ती तिघे गेली फिरायला. पण मांजरीला सारखी खिरीची आठवण येत होती. ती बाहेर फार वेळ थांबली नाही. ती तशीच लवकर परत आली आणि तिने सगळी खीर खाऊन टाकली. मग पुन्हा गेली फिरायला. थोड्याच वेळाने वानराने पातेले उघडले. उंदीर आत पाहू लागला, पण काय, पातेले रिकामे, खीर कोठे आहे? खीर कोणी खाल्ली? मांजर म्हणाली, मला काय माहीत, मी तर आताच आले. वानराला एक युक्ती सुचली. तो म्हणाला, चला आपण एक एक जण घागरीवर उभे राहूया. ज्याने खीर खाल्ली असेल त्याच्यावेळी घागर बुडेल. पहिल्यांदा वानर घागरीवर उभा राहिला व म्हणाला, च्याच्या करी वरचे डोंगरी, च्याच्या करी वरचे डोंगरी, मी खीर खाल्ली तर बुड घागरी. पण घागर काही बुडाली नाही. मग उंदीर घागरीवर उभा राहिला व म्हणाला, चूचू करी वरचे डोंगरी, चूचू करी वरचे डोंगरी, मी खीर खाल्ली तर बुड घागरी. पण घागर काही बुडाली नाही. शेवटी मांजरीवर पाळी आली. ती घागरीवर चढेना. वानर म्हणाला, चढ चढ लवकर. मग मांजर घागरीवर उभी राहिली. तिचे पाय लटपटू लागले. ती थरथरत कापत म्हणाली, म्याव म्याव करी वरचे डोंगरी, म्याव म्याव करी वरचे डोंगरी, मी खीर खाल्ली तर बुड घागरी. मांजर धडपडू लागली, तशी घागर बुडू लागली. थोड्याच वेळात घागर तलावात गडप झाली आणि मांजर गटांगळ्या खाऊ लागली. वानर म्हणाला, लबाड कुठली. उंदीर म्हणाला, चोरटी तू, तूच खीर खाल्लीस. इकडे मांजर गटांगळ्या खात तलावात गडप झाली.
तर या गोष्टीतून आपल्याला काय शिकवण मिळते की कधीही लबाडी करू नये, धूर्तपणा करू नये आणि खोटे कधीही बोलू नये. तर विद्यार्थी मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट? ही गोष्ट जर का तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.